नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. दिनांक एक आठ छे दोन हजार पंचवीस रोजी अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द न गव्हाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमाभागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लालबावटा कलापथकाचे कार्यक्रम सादर केले. अशा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राचे लाडके शिवशाहीर बंडू खराटे यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले. आज दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी ठीक दहा वाजता विठ्ठल गड माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सारणी, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात आली. शाळेचे प्राचार्य हंगे सर, ज्येष्ठ शिक्षक तांबडे सर, शिवशाहीर बंडू खराटे यांनी प्रतिमेचे पूजन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्यावर आणि लोकमान्य टिळक यांचे जीवनकार्य पोवाडे निकितांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक आणि विद्यार्थी हजर होते. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news channel subscribe करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.